पोक्सो अंतर्गत अटक असणाऱ्या शिवाजी कदम या नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी, DPI जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांची मागणी. पाहू.
महागाव, तालुका जिल्हा सातारा येथील एका अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचे प्रकरण अ, समोर आलेलं आहे. सदर अकरा वर्षीय मुलीवर पासष्ट वर्षाच्या वयोवृद्ध नराधमाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलेला आहे. ही बाब सातारा जिल्हा आणि सबंध परिसराला लाजवणारी बाब आहे आणि त्या व्यक्तीवर सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्याला अटक करण्यात आलेली आहे. पण आज डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत की त्या व्यक्तीवर जरी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असला तरी त्या नीच नालायक नराधमाला फाशी शिक्षा देण्यात यावी, त्याला जामीन मिळवून देऊ नये. राजकीय कोणत्याही आमिषाला बळी न पडता त्याला जामीन मिळवून न दे देऊ नये. त्याचबरोबर हे सर्व प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून याला तातडीने न्याय देण्यात यावा, अन्यथा सर्वसामान्य बहुजन समाजातील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ येणाऱ्या काळामध्ये सर्व आंबेडकरी पक्षांना सोबत घेऊन आम्ही जन आंदोलन करू, एवढा इशारा या ठिकाणी देतो. जय भीम, जय भारत.
तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला. यावेळी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदार.